नमस्कार. आज आपण एका अत्यंत गहन आणि तितक्याच पवित्र अशा आध्यात्मिक संकल्पनेचा मागोवा घेणार आहोत.
नमस्कार.
विषय आहे ब्रह्मलीन होणे. अनेकांनी हा शब्द ऐकला असेल, हो ना?
हो, नक्कीच.
पण त्याचा नेमका अर्थ काय ह्यात बऱ्याचदा थोडा गोंधळ असतो.
बरोबर.
तर आज आपण आपल्या सोर्सेसच्या मदतीने ही संकल्पना काय आहे हे सोप्या मराठीत समजून घ्यायचा प्रयत्न करूया.
नक्कीच.
सुरुवात अगदी बेसिकपासून करूया का? ब्रह्म आणि लीन होणे. तर ब्रह्म म्हणजे काय म्हणता येईल? ते अंतिम सत्य, सर्वोच्च चैतन्य.
अगदी. ते निराकार, सर्वव्यापी असं परमतत्व, ज्यातून सगळं निर्माण होतं आणि ज्यात सगळं परत जातं.
आणि लीन होणे?
लीन होणे म्हणजे त्यात पूर्णपणे विरघळून जाणं, मिसळून जाणं, स्वतःचं वेगळेपण शिल्लक न राहणं, एकरूपता साधणं.
अच्छा, म्हणजे मग ब्रह्मलीन होणे याचा एकत्रित अर्थ असा झाला की जेव्हा एखादी व्यक्ती, मग ते कोणीही असो, साधक, संत, योगी, ते सर्व सांसारिक गोष्टी, इच्छा, आसक्ती आणि मुख्य म्हणजे तो मीपणा, तो अहंकार,
हो, अहंकार, या सगळ्यांपासून पूर्णपणे मुक्त होऊन स्वतःचं जे काही वेगळं अस्तित्व आहे ते त्या परब्रह्मात विलीन करतात. ती अवस्था म्हणजे ब्रह्मलीन होणे.
अगदी बरोबर, एकदम अचूक वर्णन. हा आत्म्याचा परमात्म्याशी होणारा तो अंतिम आणि संपूर्ण संयोग आहे. तिथे द्वैत उरतच नाही. मी वेगळा आणि परमात्मा वेगळा हा भावच संपतो.
इथेच मला एक प्रश्न विचारायचा होता जो अनेकांना पडतो. मग हे म्हणजे शारीरिक मृत्यूच की वेगळं काही? कारण शेवटी देह तर जातोच ना यात.
हो, म्हणजे देहाचा त्याग तर आहेच, पण याला आपण सामान्य मृत्यू म्हणू शकत नाही. तो खूप वेगळा आहे.
फरक काय आहे नक्की?
सामान्य मृत्यूमध्ये कसं असतं, आपल्या इच्छा, वासना, कर्म शिल्लक राहू शकतात, त्यामुळे कदाचित पुनर्जन्म होतो. पण ब्रह्मलीन होणं ही एक अत्यंत उच्च पातळीवरची घटना आहे.
अच्छा.
ती सज्ञान अवस्थेत घडते. याला आपण एक प्रकारचं आध्यात्मिक विलयन म्हणू शकतो.
आध्यात्मिक विलयन, हो. यात फक्त शरीर सुटत नाहीये, तर तुमचं मन, तुमची बुद्धी आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमचा अहंकार, या सगळ्याचं पूर्ण विसर्जन होतं. उरतं ते फक्त शुद्ध ब्रह्मस्वरूप.
म्हणजे जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून कायमची सुटका.
अगदी. तोच तर मोक्ष.
हे खरंच खूपच म्हणजे खूपच गहन आहे. सामान्य मृत्यू आणि यातला फरक आता स्पष्ट झाला. पण मग अशी परमोच्च अवस्था कोणाला प्राप्त होते? हे शक्य आहे का सगळ्यांसाठी?
सामान्यतः ही अवस्था सिद्ध पुरुषांना, महायोगी, ज्यांना आपण म्हणतो की आत्मसाक्षात्कार झाला आहे, असे ज्ञानी संत किंवा ज्यांचं या पृथ्वीवरचं कार्य, जे काही त्यांचं अवतार कार्य असेल, ते पूर्ण झालेलं आहे, अशा व्यक्तींना ही अवस्था प्राप्त होते.
अच्छा.
आणि यातली महत्वाची गोष्ट काय माहितीये? यातले अनेक जण त्यांच्या हयातीतच जीवनमुक्त झालेले असतात.
जीवनमुक्त?
हां.
म्हणजे?
म्हणजे जिवंतपणीच ते सर्व बंधनांमधून, आसक्तींमधून मुक्त झालेले असतात. देह असतो, पण ते देहाच्या पलीकडे गेलेले असतात.
अच्छा.
त्यामुळे देहत्याग करणं ही त्यांच्यासाठी फक्त एक, काय म्हणू, औपचारिक शेवटची पायरी असते. म्हणूनच ब्रह्मलीन होणे ही फक्त देहमुक्ती नाहीये, ती संपूर्ण मोक्षप्राप्ती मानली जाते.
म्हणजे आधी जीवनमुक्त अवस्था आणि मग ब्रह्मलीन. ही प्रक्रिया नक्की कशी घडते? काय साधना असते यामागे?
हो, ही काही अचानक घडणारी गोष्ट नाहीये. यामागे एका अत्यंत दीर्घ आणि कठोर साधनेचा पाया असतो. यात आत्मज्ञान मिळवणं, सगळ्या ऐहिक इच्छा, वासना, आसक्ती यांचा पूर्णपणे त्याग करणं.
त्याग महत्वाचा.
हो, आणि अहंकाराचं, म्हणजे मी करतोय, माझं आहे, या भावनेचं समूळ उच्चाटन हे खूप महत्वाचं आहे.
बरोबर.
आणि मग सतत निरंतर ध्यान, भक्ती किंवा ज्ञानमार्गाने त्या ब्रह्मतत्वाशी एकरूपता साधणं, अनुसंधान ठेवणं. ही एकरूपता साधल्यावर मग एका योग्य वेळी, ठरलेल्या क्षणी ते महान आत्मे पूर्ण सज्ञान अवस्थेत देहाचा त्याग करतात आणि मग अंतिमरित्या परमात्म्यात विलीन होतात.
इतिहासात किंवा अगदी आपल्या माहितीत अशी उदाहरणं आहेत का ज्यांना आपण आदराने ब्रह्मलीन म्हणतो?
हो, नक्कीच, अनेक आहेत. खूप मोठी यादी आहे. जसे की अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज, शेगावचे श्री गजानन महाराज, शिर्डीचे साईबाबा, रामकृष्ण परमहंस, तुकडोजी महाराज.
स्वामी समर्थ. हो.
हो, अनेक योगी संत होऊन गेले आणि आजही बघा आपण त्यांच्या समाधीस्थळांना किती महत्त्व देतो.
खरंय.
कारण तिथे फक्त त्यांची देहयात्रा संपलेली नाहीये, तर त्यांचं जे मूळ आत्मिक अस्तित्व आहे, त्यांचं चैतन्य, ते आजही तिथे कार्यरत आहे अशी एक दृढ श्रद्धा आहे आपल्याकडे.
म्हणूनच त्या स्थळांना आपण फक्त स्मारकं नाही मानत.
बरोबर. ती एक प्रकारे ऊर्जेची केंद्र आहेत, चैतन्याची स्थानं, ब्रह्मलीन स्थानं. असं म्हणतात की संवेदनशील साधकांना आजही तिथे त्यांचं अस्तित्व जाणवतं.
अच्छा, म्हणजे या संकल्पनेचा जो खरा आध्यात्मिक गाभा आहे तो केवळ मृत्यूच्या पलीकडे जाणं इतकाच नाही.
तर मानवी जीवनाचा जो सर्वोच्च हेतू मानला जातो आपल्या परंपरेत, तो साध्य करणं आहे. अहम ब्रह्मास्मी, मीच ते ब्रह्म आहे, हे फक्त तोंडाने म्हणणं नाही.
तर ती प्रत्यक्ष अनुभूती घेणं.
अगदी, ते होऊन जाणं हे त्याचं सार आहे. ही अवस्था म्हणजे मोक्ष, परमशांती, परिपूर्णता आणि ईश्वरी कृपा या सगळ्याचं एकत्रीकरण आहे. अंतिम अवस्था आहे ती.
तर आजच्या आपल्या या चर्चेतून ब्रह्मलीन होणे या गहन संकल्पनेचे अनेक पैलू उलगडले असं मला वाटतं.
थोडक्यात सांगायचं झालं तर हा अध्यात्माचा तो सर्वोच्च बिंदू आहे.
शिखरबिंदू म्हणता येईल.
हो, जिथे जीवात्मा आणि परमात्मा यांच्यातला जो काही भेद आहे तो पूर्णपणे मिटून जातो. तो मीपणा उरतच नाही.
काहीच नाही.
आणि केवळ ते शुद्ध, अनंत, सच्चिदानंद स्वरूपच शिल्लक राहतं.
अगदी. आणि हे पुन्हा एकदा सांगावंसं वाटतं की हा केवळ देहाचा अंत नाहीये. आपल्या मर्यादित अस्तित्वाच्या पलीकडे जाऊन त्या अनंत शाश्वत तत्वाशी एकरूप होण्याचा तो परमोच्च अनुभव आहे.
आणि जाता जाता एक विचार मनात येतो आहे की ज्या महान आत्म्यांना आपण ब्रह्मलीन मानतो, त्यांचं चैतन्य किंवा त्यांची ऊर्जा ती आजही त्या पवित्र स्थळांवर खरंच अनुभवता येऊ शकते का?
हा एक महत्वाचा प्रश्न आहे.
कदाचित हा प्रत्येकाने स्वतःच्या पातळीवर विचार करण्याचा आणि शक्य झालं तर अनुभव घेण्याचा एक वेगळाच प्रवास असू शकेल, नाही का?
नक्कीच, हा अनुभवाचाच विषय आहे जास्त करून.